आपण सर्वांनी पाहिलं असेल, विरोधी पक्ष म्हणून आम्ही हा सगळा आवाज उठवत आहोत. साधारणपणे गेले दोन वर्ष मुंबईवर चाललेला अत्याचार, महाराष्ट्रावर चाललेला अत्याचार आणि महाराष्ट्र लुटण्याचा कार्यक्रम या खोके सरकारने हाती घेतला. मुंबईमध्ये धारावी रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे, धारावीचा पुनर्विकास योजना, कोणाला ह्याचा विरोध नाही. आम्हाला देखील वाटतं, आम्हाला सर्वांना वाटतं की धारावीचा पुनर्विकास व्हावा, तिकडच्या लोकांना आपल्या हक्काची घरं आणि चांगली घरं व्हावी. पण गेले एक दीड वर्ष आम्ही सतत पाहत आलेलो आहोत की भाजपचे जे मालक आहेत, हिंदू सरकारचे जे मालक आहेत, त्यांच्या घशात झीत घालून नाही तर अजून बोबडी घालण्याचा प्रयत्न हे मिंदे सरकार आणि भाजप करत आहे. त्यांच्या मालकाला हात जोडून लोटांगण घातलेलं. दोन तीन गोष्टी मुंबईने आणि महाराष्ट्राने लक्षात घ्याव्या, आपण सर्वांनी लक्षात घ्याव्या. पहिली गोष्ट म्हणजे हा जसं टेंडर बनवलं गेलं आहे किंवा ह्याच्यात सगळे जे काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत किंवा सवलती दिलेल्या आहेत, त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबईत कोणालाही टीडीआर जर विकत घ्यायचा असेल तर पहिला चाळीस टक्के टीडीआर हा अदानी समूहाकडूनच घ्यायला लागेल.
हे वो मोबाईल.
म्हणजे मुंबईचे पैसे, मुंबईच्या महानगरपालिकेला मिळणारे पैसे किंवा हाऊसिंग डिपार्टमेंटला मिळणारे पैसे, सरकारला मिळणारे पैसे हे सगळे जाणार अदानी समूहात. बघा, कुठल्याही उद्योगपतीला आमचा विरोध नाही, कोणी काही चांगलं करत असेल आम्ही विरोध करणार नाही. पण आज ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकार हा मुंबईत आणि महाराष्ट्रात सुरू केलेला आहे. इंडेक्सेशन काढून टाकलेला आहे. जर तसं पाहिलं गेलं तर आज मुंबईमध्ये टाउन प्लॅनिंग अथॉरिटी चार की पाच आहेत. आमचं स्वप्न होतं आणि आम्ही आमचं सरकार आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेलाच टाउन प्लॅनिंग अथॉरिटी करू. पण आज आपण पाहिलं तर धारावीमध्ये जर एखादी परवानगी घ्यायची असेल किंवा काही प्रस्तावित असेल, टाउन प्लॅनिंग अथॉरिटी जे डी आर पी आहे की मुंबई महानगरपालिका आहे किंवा आजूबाजूला जे एम एम आर डी आहे, त्यांनी पंधरा दिवसात अदानी समूहाला उत्तर दिलं नाही तर जशी अदानी समूह म्हणेल, अदानी मंत्री, तेच खरं ठरेल आणि तसंच केलं जाईल. हा नवीन कायदा आपल्या राज्यात कशासाठी आलेला आहे, देशात कशासाठी आलेला आहे, काय नक्की?